आता हे जीवन म्हणजे फक्त आपलं जीवन नाही आहे, आपल्या मागे असणारे आपल्या पिल्लांचं जगणं आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला रडून जगायचं आहे, त्याऐवजी हसून जगा ना. हे जीवन मिळालेलं आहे आपल्याला, एकदाच जीवन मिळते. ज्या आपल्या इच्छा आहे पूर्ण करा, कारण आपण नेहमीसाठी आपल्या नवऱ्याचं नाव सोबत ठेवत आहोत, त्यांच्याबद्दलचं प्रेम सोबत ठेवत आहोत. म्हणून त्यांना सोबत आहे हेच समजून मुलांच्या रूपामध्ये त्यांना सोबत बघून आपण हसत खेळत जीवन जगायचं. का वेगळं समजायचं स्वतःला आणि का वेगळं आपल्याला मानायचं? आपण हसत खेळत जीवन जगायचं. शेवटी जीवनच किती आहे, कधी काय होणार काहीच माहिती नाही आहे. कशाला स्वतःवर अन्याय करायचा आपण? देवाने इतकं छान जीवन आपल्याला दिलेलं आहे. म्हणतात की मनुष्याचा जन्म कितीतरी कोटी जन्म घेतल्यानंतर मनुष्याचा जन्म मिळतो. आता जे जन्म आपल्याला मिळाला आहे त्याचा सार्थक उपयोग सुद्धा करायला पाहिजे आपण. आपल्यासारख्या ज्या काही बहिणी आहेत, ज्या काही आता असं कोणासोबत होऊ नये, कारण ते वेदना काय असते हे आम्ही दुसऱ्यांना कितीही समजावून सांगितलं, दुसऱ्या व्यक्ती आमच्या वेदना समजू शकणार नाही. आपुले ही वीर रणरागिणी झाली, स्वातंत्र्य रक्षिण्या आपुले ही वीर रणरागिणी झाली, ही गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्मा आली, थोर अहिल्या जन्मा आली. मावळलीस कधी जरी तू, मावळलीस कधी जर तू, विनाश इथला निश्चित आहे. आपल्यामुळेच धरती आहे, आपल्यामुळेच सर्व आहे.
कुठं गेट टुगेदर तर आपण कुठेही जाऊन करू शकलो असतो, पण हेच का निवडलं आम्ही, हळदी कुंकूच का करायचंय? सो ही एकच गोष्ट अशी आहे की जी आम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळं ठरवते, हो की नाही? बरोबर आहे ना? सो त्यामुळे आम्हाला हेच करायचं आहे. सो आणि खूप उत्साहाने आम्हाला हे साजरं दरवर्षी करायचं आहे. आम्ही मागच्या वर्षी संभाजीनगरला केलं, खूप छोट्या प्रमाणात केलं, पण यावर्षी आम्ही खूप मोठा डेअर केला की आपल्याला खूप मोठ्या हिमतीने आणि असं पब्लिकली करायचं आहे. आणि जे की आम्हाला म्हणजे जे आवडतं ते करायचं असतं, जगायचं तर आहेच आहे, दुःख असो सुख असो कसंही असो, आपण हिमतीने जगतोय ना. मग ज्या गोष्टीचं आपल्याला असं वेगळं पाडलं जाते तर ते आपण एक होऊन करूयात, बरोबर आहे की नाही? काय मान्य आहे? हो ना? सो हेच आहे की हेच का करायचं, तर हेच वेगळं करतं ना आम्हाला, म्हणून आम्हाला हेच करायचं.
लपून पान्हा पाजणारी भक्ती तू, काढूनी शमशेर, शमशेर म्हणजे तलवार, काढूनी शमशेर झाशी मागणारी शक्ती तू. असंच आमच्या स्वप्नाचं व्यक्तिमत्व आहे. आम्ही नेहमी जेव्हा ग्रुपमध्ये बोलतो, एखादीचं रडणं सुरू झालं की दुसरी तिला पुन्हा सपोर्ट करते, तिसरी पुन्हा येते पुन्हा सपोर्ट करते, चौथी अजूनच रडायला सुरुवात करते. आणि तुम्हा सर्व माझा राग सुद्धा करत असाल कदाचित, युक्ती नेहमी सर्वांना डाटते. <laughs> रडणं सुरू झालं रे बाबा की ही नेहमी म्हणते कशाला रडता गं, कशाला रडता गं. आणि खरंच आहे, रडून काय अर्थ आहे बघा. स्वतःच्या तब्येतीवर एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे आपल्या तब्येतीवर परिणाम होतो.
आणि रडून जगणे आहे, जगणे आहे ते सत्य आहे. कारण आता हे जीवन म्हणजे फक्त आपलं जीवन नाही आहे, आपल्या मागे असणारे आपल्या पिल्लांचं जगणं आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला रडून जगायचं आहे, त्याऐवजी हसून जगा ना. जीवन मिळालेलं आहे आपल्याला, एकदाच जीवन मिळते. ज्या आपल्या इच्छा आहे पूर्ण करा. कारण आपण नेहमीसाठी आपल्या नवऱ्याचं नाव सोबत ठेवत आहोत, त्यांच्याबद्दलचं प्रेम सोबत ठेवत आहोत, म्हणून त्यांना सोबत आहे हेच समजून मुलांच्या रूपामध्ये त्यांना सोबत बघून आपण हसत खेळत जीवन जगायचं. का वेगळं समजायचं स्वतःला आणि का वेगळं आपल्याला मानायचं? आपण हसत खेळत जीवन जगायचं. शेवटी जीवनच किती आहे, कधी काय होणार काहीच माहिती नाही आहे. कशाला स्वतःवर अन्याय करायचा आपण? देवाने इतकं छान जीवन आपल्याला दिलेलं आहे. म्हणतात की मनुष्याचा जन्म कितीतरी कोटी जन्म घेतल्यानंतर मनुष्याचा जन्म मिळतो. आता जे जन्म आपल्याला मिळाला आहे त्याचा सार्थक उपयोग सुद्धा करायला पाहिजे आपण. आपल्यासारख्या ज्या काही बहिणी आहेत, ज्या काही आता असं कोणासोबत होऊ नये, कारण ते वेदना काय असते हे आम्ही दुसऱ्यांना कितीही समजावून सांगितलं, दुसऱ्या व्यक्ती आमच्या वेदना समजू शकणार नाही. त्या फक्त आम्हीच समजू शकतो की आतमधून त्या काय वेदना होतात. आणि मी ठरवलं होतं मी रडणार नाही, नाही मी रडणारच नाही आज. आणि म्हणून म्हणते की रडणे सोडून आपल्याला हिमतीने सामोरं जायचं आहे. जे झालं तो आपला भूतकाळ होता, जे झालं होऊ नये, यापेक्षा जीवनात दुसरं काही वाईट होणे नाही आहे. आता भयंकर वाईट झालेलं आहे, पण आता यापुढे आपल्याला आपल्या भविष्याचा विचार करायचा आहे. आपण खुश, आपण आनंदित, मुले आपले खुश राहणार आहे, त्यांचं भविष्य आपल्याला घडवायचं आहे. आणि त्याचबरोबर स्वतःला सुद्धा न्याय द्यायचा आहे, स्वतः सुद्धा आनंदित राहायचं आहे. म्हणून जितकं जमेल तितकं स्वतः आनंदित राहण्याचा प्रयत्न करा. जग तुम्हाला आनंदित राहू देणार नाही हे सुद्धा पूर्ण सत्य आहे. तुम्ही आज चांगल्या नटल्या, पहा उद्या तुमच्या नावाने बापा कशा नटल्या, वाटते यांना काही, वाटते यांना काही, हे शब्द येणारच. हे आधीच मानसिकता तयार ठेवा. पहिलेच आपली मानसिकता तयार ठेवावीच लागेल आपल्याला, तेव्हाच आपण दोन शब्द बोलू शकू, दोन पाय आपल्या समोर काढू शकू. आणि हे करावंच लागणार. जगासोबत आपल्याला चालायचं आहे, तेव्हाच आपण आपलं जीवन सार्थक करू. सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला, जन्म मिळाला जरी नारीचा, शिक्षणानेच तो सार्थ झाला.